भूमिका आहेत अशी टीका होती.
नाही, भूमिका दोन स्पष्ट दिसत आहेतच. आज जर आपण पाहिलं तर दोन्ही भूमिका ह्या विरुद्ध दिशेला आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आज संभाजीराजेंनी हे आंदोलन इलेक्शन नंतर चालू केलेलं आंदोलन नव्हे, 1.5 वर्षापासून त्या मुक्तीसाठी त्या ठिकाणी ते काम करतायत. हा त्यांचा विचार आजचा विचार नव्हे. आज महाराज खासदार झाले असतील, पण खासदार होण्यापूर्वी संभाजीराजेंनी हा विषय हातामध्ये घेतला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील होते. आता त्याला हिंसक वळण लागल्यामुळे त्या ठिकाणी हे चर्चेला ऊत निघाला. आज त्यांच्याही लोकांना तुम्ही विचारलं तर आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, म्हणजे झालेल्या प्रसंगाला विरोध आहे असं त्यांचं त्या ठिकाणी मत आहे. यापूर्वीच्या काळामध्ये पालकमंत्रीपद त्यांच्याकडेही होतं, काँग्रेस पक्षाकडे सुद्धा पालकमंत्रीपद होतं, त्याच्यापूर्वी सुद्धा सत्ता त्यांच्याकडे होती. एक दिवसाचं अतिक्रमण कधी असत नाही, वर्षानुवर्ष ते पाहिलं या ठिकाणी होत असतं. त्या त्या वेळच्या परिस्थितीमध्ये ते हाताळलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. काँग्रेस पक्षानं निव्वळ यातनं राजकीय गेन कसं मिळेल याच्यासाठी म्हणून या ठिकाणी जो हट्टास मांडलाय, पोलरायझेशन ऑफ वोट्स याच्यासाठी या ठिकाणी हट्टास मांडलाय. हिंदुत्ववादी मतांना अतिरेकी ठरवणं, हिंदुत्वाला अतिरेकी ठरवणं. पार्लमेंटमध्ये आपण या ठिकाणी जर राहुल गांधींचं भाषण ऐकलं असेल तर भारतामध्ये या ठिकाणी परत एकदा राहुल गांधीने अशाच पद्धतीचा उच्चार केंद्र शासनामध्ये त्या ठिकाणी केला होता आणि त्याचं रिफ्लेक्शन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसतंय की नाही? आज तेच शब्द त्यांच्या खासदारांच्या तोंडी या ठिकाणी येत आहेत. हिंदुत्वाला किंवा शिवप्रेमींना अतिरेकी म्हणण्याचा या ठिकाणी हे होतंय. खरंच आपण याच्या बाबतीत विचार करावा लागेल. जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी अर्थ नाही.
माजी गृहराज्यमंत्री.
आता खरं तर कोल्हापूरची ओळख ही पुरोगामी कोल्हापूर म्हणून अशी ओळख आहे, मात्र.
दादा.